viyana Recipe आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे समोसे करणार आहे. तर गव्हाचं पीठ घेतलं एक वाटी, त्यातच जरासा रवा आहे तो सुद्धा टाकूया. त्यात चवीनुसार मीठ टाकूया. ओवा आहे तो हातावर क्रश करून तो सुद्धा टाकूया. आणि तेल आहे ते कडून घेतलेलं, जरा गार झालं आहे ते सुद्धा टाकूया. आता व्यवस्थित असं छानपैकी सर्व पीठ कुस्करून घेऊया. जरा जरा पाणी वतून आपण व्यवस्थित अशी कणिक मळून घेऊया. तर कणिक मळून झाले, त्याच्यावर जरासं तेलाचा थेंब टाकून व्यवस्थित अशी मळून घेऊया. आता त्याला आपण दहा ते पंधरा मिनटं झाकण ठेवून घेऊया. तर आपण समोस्यासाठी त्याचं सारण तयार करून घेऊया. तर कढईमध्ये तेल टाकून घेतले, त्यातच मोहरी टाकूया, जरासं जिरं, जराशी बडीशोप आणि अर्धा चमचा हळद टाकूया. त्यातच उकडलेली बटाटे आहेत ते उकडून आणि हातानेच बारीक करून घेतलेले आहे, त्याला चाकूने चिरलं नाही. जरा असं मोठं मोठं तोंडात आलं की छान लागतं समोशामध्ये. आता त्यात आपण सर्व सुके मसाले टाकूया. तर अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा चाट मसाला, जरासं काळं मीठ आणि पांढरं मीठ आहे ते सुद्धा टाकूया. आणि लाल तिखट आहे बुक्का तो सुद्धा एक चमचा टाकूया. तर व्यवस्थित असं परतून घेऊया. त्यातच बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ती सुद्धा टाकूया. व्यवस्थित असं सर्व परतून घेऊया. आता आपल्या समोस्यासाठी बॅटर आहे तो रेडी झाला आहे.
त्याला आपण गार करून घेऊया. आणि आपण पीठ आहे ती मळून ठेवलेलं ती सुद्धा छानपैकी भिजून रेडी झाले. त्याला व्यवस्थित असं अजून एकदा आपण मळून घ्यायचं. आता त्यात आपण छोटे छोटे असे गोळे करून घेऊया समोशासाठी. तसं गोळं करून घ्यायचं, जरासं सुकं पीठ लावून आणि अशी आपण चपाती लाटून घ्यायची. लई मोठी लाटायची नाही, पण छोटे समोसे करणार आहे, मिनी समोसे. तसं आपण करून घेतले. त्याला जरा असं पाण्याचा थेंब लावायचा असा किनारीला आणि त्याला फोल्ड करून घेऊया. असं दाबून चिटकून घ्यायचं. आता आपण त्यात व्यवस्थित असं चिटकून झालं की त्यात आपण सारण तयार करून घेतलं बटाट्याचं समोशात भरायला. ते आपण चमच्याच्या साहाय्याने दाबून दाबून त्यात भरून घ्यायचं. त्याचं भरून झाले, परत पाण्याचा थेंब लावायचा आणि जरा असं किनारीने असं फोल्ड करून घ्यायचं आणि व्यवस्थित असं दाबून सगळीकडनं व्यवस्थित दाबून घ्यायचं. तर रेडी झाला आपला समोसा. तर असे सर्व समोसे आपण सेम असंच रेडी करून घेऊया. दुसरा पण सेम असंच तयार करून घेऊया. तर सगळीकडनं असं पाणी लावून घ्यायचं आणि चमच्याने असं समोशाचं बॅटर भरून घ्यायचं. तर सेम तसंच आपण सर्व बॅटर भरून घेणार आहोत. तर सर्व समोसे भरून झालेत. तर तेल तापत ठेवलेलं, तेल छानपैकी त्यात आपण एक एक समोसा असं तेलात सोडून घेऊया. तेल एकदम कडकडीत तापू नाही द्यायचं. जेवढे कढईत मावतील तेवढे समोसे आपण तेलात सोडून घेऊया. आणि आपण लई फास्ट गॅस ठेवायचा नाही, बारीक गॅसवरच आपण समोसे तळणार आहोत. एक साईडनं तळून झाले, त्याला पलटी मारून दोन्हीकडनं तळून घेऊया.